नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सॅटर्डे आहे आणि आम्ही आलो आहे Nirmal Nallasopara वेस्ट इथे निर्मळची जत्रा चालू झाली आजपासून. आज पहिला दिवस आहे आणि आम्ही आलो आहे पहिल्या दिवशी. बघूया काय काय बघायला मिळते. खूप मोठी असते, ऑलमोस्ट 1 किलोमीटरची असते, 1-1.5 किलोमीटरपर्यंत काहीतरी असते. छान आहे, मस्त असतं आणि मोठी जत्रा आहे खूप. बाय रोड पूर्ण रोड पूर्ण भरलेला असतं जत्राने. आणि रेग्युलर कसं आहे, एव्हरी इयरला डिसेंबरपर्यंत, डिसेंबरमध्ये येते. या वर्षी थोडी लवकर आले, नोव्हेंबरमध्येच आले. तर आम्ही आता जातो आहे. हा हे आमचा हा गेट आहे त्याचा. हा बघा समोर गेट आहे, हा गेट आहे. इथून पुढून सुरुवात होते जत्रेची. हे बघा इथून स्टार्टिंग झाली इथून जत्रेची. आतमध्ये अलाव करत नाही गाड्या वगैरे. हा बघा हा गेट आहे त्याचा. भंडारा तर्फे ही जत्रा असते. इथल्या स्थानिक लोकांचीच आहे, आपले भंडारी लोक आहेत, त्यांच्यावरती देवस्थान आहे, मंदिरावरती त्या मंदिराची जत्रा असते. आणि उद्या पालखी आहे मंडळी. हे असे इथे प्रत्येक वेगवेगळे काही स्टॉल लागतील इथे, वेगवेगळ्या टाईपचे असतात, खाण्याचे आहेत, काही वस्तू घेण्याचे स्टॉल आहेत. असे सगळे पूर्ण रोड 1.5-2 किलोमीटरपर्यंत रोड पूर्ण असं भरलेला असतं दुकानांनी. इथे वेगवेगळ्या टाईपचे बेल्ट आहेत, इथे मस्त मस्त बेल्ट आहेत. काय प्राइस येईल का? प्राइस काय? 100 रुपये. 100ला आहे ते. हे 120मध्ये वॉलेट. हे बघा यांचा शॉप, यांचाच आहे, यांनी लावलं इथे. 14 दिवस असणार ना इथे शॉप, ते पण यांचा शॉप आहे.
100 रुपये चड्डी आणि पॅन्ट दोन, चड्डी T shirt pant T shirt 100 रुपये में.
हे बघा 100 रुपये सगळे हे जेवढे जे इथे लावलेले आहेत शॉपमध्ये सगळे 100 रुपीज आहेत. हे बघा कोणताही घ्या तुम्ही, कुठलाही घ्या, सगळे 100 रुपये.
0 साइज से लेकर 6 साल तक 100 रुपये.
बघा लहान ते 6 वर्षापर्यंत सगळे 100 रुपये यांचा इथे आहेत. हे मोबाईलचे काही कवर आहेत. याची काय प्राइस आहे? 50 रुपयाला एक कवर, सगळे 50-50 रुपये. हे बघा मस्त मस्त आहेत. म्हणजे अजून गाड्या बंद नाही झाल्यात, आता करतील बंद. शॉप लागत आहेत. आम्ही थोडं लवकर आलो आहे.
आता हळूहळू गर्दी वाढेल, कारण की आज शनिवार आहे, उद्या सुट्टी आहे, त्यामुळे रात्री पुन्हा रात्रपर्यंत, ही रात्री 11:30पर्यंत चालू असते, 11:30 ते 12 वाजेपर्यंत असते, त्यानंतर बंद करतात इथे जत्रा ही. जाऊया आपण पुढे चालत चालत, बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. म्हणजे आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे एवढे जास्त शॉप नाही आहेत, आता लागतात अजून. हे बघा इकडे सगळे लागतात शॉप वगैरे सगळे, ते एवढे सगळे.
अंकल बाइक कैसा है?
क्या प्राइस आहे इनका? हां,
230.
250 रुपये. हे 250 रुपयाला बाईक आहे. कोणत्या ZMR आहे?
प्लास्टिकचे दोन टाकेल.
हे बघा, हे मस्त मस्त बाईक आहेत. हे 250 रुपये. घ्यायचे आहे का? ते मस्त मस्त आहेत बघा सगळे. ते काही कारच आहेत, आमच्या साहेबाला आवडतात.
प्लास्टिक ही है ना सर?
पेन्स आहेत तिथे पुढे, हे वेगवेगळे बाईक आहेत. इथे काही आर्टिफिशियल फुलं आहेत, हे बघा मस्त मस्त आहेत, आपल्या शोकेसमध्ये लावू शकतो.
कैसा ही है वाला?
कितीला आहे? 100ला एक आहे. हे वेगवेगळ्या टाईपचे गजरे आहेत, हे बघा.
चांगला वाटतोय ना बघायला.
अजून कोणता आहे का बेटर? तो वाला सादापलीसारखा आहे ना समोर, हां तो चांगला वाटतो.
हा वाटत नाही.
हां मग तो बघ. मग काय आवडलं तुला सात्विक? हे आवडलंय.
कैसा अंकल हो?
जे वेगवेगळ्या टाईपचे लोणचे आहेत, हे बघा हे सगळे. असे इमिटेशन ज्वेलरीचे पण खूप मोठे भरपूर सारे शॉप असतात स्टॉल मार्केटमध्ये. त्यावेळेला गाड्या बंद करतात त्यावेळेला फिरायला काय वाटत नाही. आता कंटिन्यू गाड्या चालू आहेत तिथे.
हे हळूहळू गर्दी वाढत चालले, लोक येतात आता. आमच्या साहेबांना खेळणं आवडला होता, स्पिनर आहे, त्यांना खेळणं घेतलंय. माणसं येतात हळूहळू, माणसं येतात, गर्दी वाढते आता. हा प्रेरणादायीचा शॉप आहे हा बघा. ॲक्च्युली यांचा शॉप गावाला मठ आहे, तिथे शॉप असतो. त्या ताई असतात, आज तिथे नाही आहेत, त्या ताई नाही आल्यात. त्यांच्या शॉप तिथे पण हे ज्यूस वगैरे विकतात त्या. भुईगावामध्ये जे बावडी आहे, स्वामी समर्थाचा मठ आहे तिथे, तिथे बरोबर त्या बावडीच्या अपोजिटला यांचा शॉप लागतो हावाला. म्हणजे पापड वगैरे घरगुती सगळे सामान आहे बघा. हे पीठ वगैरे सगळे, वड्याचे पीठ आहे, नाचणीचं पीठ आहे, आंबोळी, घावणे सगळ्याचे पीठ आहे. ते वेगवेगळे लोणचे आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे आगरी मसाला वगैरे सगळे आहेत, पापड आहेत, ज्यूस वगैरे पण विकतात. आम्ही त्यांच्याकडूनच घेतो मठात त्या वेळेला. इथे
सही लगाओ ना.
प्रत्येक आज एक स्टॉल लागला इथे, तानाजी चायनीज सेंटर. हे बघा इथे आपण इथून येतो ना, समोर आपला बजरंगबलीचं मंदिर आहे, त्याच्या बरोबर ऑपोजिटला इथे शॉप लागतो यांचा. हे बघा वेगवेगळ्या टाईपचे स्टिक वगैरे आहेत, लॉलीपॉप वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. हे बघा इथे चायनीज आयटम इथे. इथे मस्त सेटिंग एरिया लावला त्यांनी बसायला वगैरे, खूप मस्त अरेंजमेंट केले बघा इथे. हे सगळे त्यांची अरेंजमेंट आहे इथे, मस्त मस्त.
लाटका हवा ना आपल्या घराला. हे 200 रुपये तुम्हाला कमी करून देणार, घ्या. 150ला देते घ्या.
किती रुपयाला आहेत ते?
200च आहे, 150ला देणार.
150पर्यंत आहे बघा. हे आपण डोरला लावतो, मस्त मस्त आहेत.
हा घेऊ की तो घेऊ? चांगला कोणता वाटतो?
फक्त 60 रुपयात.
कोणता घेते? तो मस्त कट होतो वाला येल्लो आणि हा तो मिक्स आहे, तो मरून कलरचा.
अरे, रात्रभर इतरांची वाट पाहत उभा राहणार का?
हिट अँटी रोच जेल, जे झुरळांना बाहेर खेचतं.
हा नको, व्हाईटवाला खराब होणार तो,
ते येईल, खाईल आणि मरून जाईल आणि मग इतर झुरळांनाही मारून टाकेल.
धूळ वगैरे लागून. हा हा चांगला वाटतंय. आम्ही हा घेतो, 150 रुपयाला आहे.
सकाळपर्यंत सगळे मरतील. हिट अँटी रोच जेल आता 99 रुपये.
हे बघा, हे कंदमुळं आहेत, कणकं बोलतात त्यांना, त्या हाताने लावलेत.
मस्ती करतो तू मच्छर हो.
मंडळी इथून मेन जत्रा चालू होते. आता पुढे आकाश पाळण्या वगैरे असे लहान मुलांच्या काही ॲक्टिव्हिटीज खेळायला वगैरे सगळं चालू होणार इथे. हे बघा, इथून पुढे हळूहळू सगळं लागत राहणार. पुढे भरपूर सारे ॲक्टिव्हिटीज आहेत, आकाश पाळण्या वगैरे आहेत तिकडे पुढे. आता पुढे जायचं आपल्याला. हळूहळू क्राऊड वाढत चालला आहे. हे बघा, आता 8 वाजलेत. मंडळ पहिला दिवस आहे जत्रेचा आणि आम्ही बघायला आलो आकाश पाळणे, पण आकाश पाळणे बंद आहे. ते बघा, हे समोर दिसतात ते तुम्हाला. हे छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत इथे. बाकी जे मेन मोठे मोठे आहेत त्या ॲक्टिव्हिटीज बंद आहेत. हे बघा, असे शॉप लागले तिथे चालू आहेत. अजून अरेंजमेंट चालू आहे सगळ्यांची. फर्स्ट डे आहे त्यामुळे एवढं काय लागलं नाही आहे अजून. हे बघा, अजून शॉप काही बंद आहेत, काही लावतात लोक शॉप. हे जे मेन आहेत हे बघा, हेच अजून बंद आहेत आणि चालू नाही आहेत.
कैसे ये?
50 में
ना?
तीन डिजाइन है, एक ही डिजाइन है, एक ही डिजाइन है।
कितने का है वो बॉस? कितने का है?
ये बड़ा वाला 80 रुपया,
80. और छोटा वाला
50 रुपया।
50. हे बघा, छोटे छोटे हार आहेत.
ये हम लोग मैन्युफैक्चर घर पे ही करते हैं भाई,
अच्छा, हँड मेकिंग आहे सब. हे सगळे हाताने बनवले जाते बघा.
तो हम लोग घर पे ही बनाते
हा छोटा 50 रुपये आणि मोठावाला आहे तो 80 रुपयाला हा वाला.
मंडळी अजून हे बघा, अजून काय चालू झालं नाही आहे. पहिला दिवस आणि सगळे अरेंजमेंट केले सगळ्याची, फक्त चालू करायचं बाकी आहेत. जेव्हा लाईट वगैरे लावतात तर एवढं भारी वाटतं ना. हे बघा, यांचं सगळ्यांचं काम चालू आहे. हे बघा, हा एरिया पूर्ण पॅक होतो. हे यांचं अजून कामं चालू आहेत, त्यांची लावतायत. हे आज चालू झालं आहे, आज शनिवार आहे आणि बरोबर 14 दिवसाची जत्रा असते, म्हणजे पुढल्या 29 तारखेपर्यंत जत्रा चालू असेल. तर तुम्ही कधी मिडलला येऊ शकता. संध्याकाळी चालू असते, म्हणजे दिवसभर चालू असते, पण दिवसभर तुम्हाला हे बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायला मिळत नाही. बाकी शॉप्स वगैरे चालू असतात बाकी टायमाला, आणि हे बाकी अक्कस भवन वगैरे जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्हाला रात्री संध्याकाळी 8च्या नंतर चालू भेटणार बाकी टायमाला. तर खूप गर्दी असते, 14 दिवस पूर्ण भरलेलं असतं इकडे, माहोल मस्त असतो एकदम. आणि थंडीचं टायमिंग असल्यामुळे काय मजा येते इकडे यायला. तर मी काहीतरी खायला घेतो आहे. आम्ही आमच्या साहेबाला थोडी भूक लागले, तो बोलतो खायला पाहिजे, काहीतरी चटरपटर खायला घेतोय. तर या खायला या. हे बघा, मी खायला घेतोय. अच्छा, हे वाला पाहिजे ट्रेन गाडी.
कुठलं घ्यायचं सांग? ते लावा.
आमोशा गेला तो पौर्णिमाला इशारा लागला. सगळी गर्दी वाढते, पण खूप साऱ्या गोष्टी अजून चालू झाल्या नाही आहेत. मला वाटतं उद्यापासून चालू होतील, कारण का सेटअप चालू आहे सगळ्यांचा. अजून बऱ्यापैकी शॉपचं सगळ्यांचे सेटअप चालू आहेत. हे बघा,
पाचनसाठी छान असतं.
दे ना ते कसं आहे ते.
किती? 100ला 100 ग्रॅम आहे, 250ला पाव आहे.
मुखवास आहेत का वेगवेगळ्या टाईपचे?
हा, सर्व मुखवास आहे. तुम्हाला कोणता पाहिजे सांगून घ्या, मी तुम्हाला सर्व सांगतो.
हे बघा, हे कोणत्या गोळ्या आहेत?
हे गुलकंद पान आहे, हे पुदिना वाटी आहे आणि हे आलाच आहे, हे आवळा सुपारी आहे. हे दोघं पण आवळाचंच आहे, आयुर्वेदिक ॲसिड डायजेशनसाठी, भोजन पाचनसाठी.
हे सगळे वेगवेगळ्या टाईपचे मुखवास आहेत बघा.
100ला 100 ग्रॅम आहे, 250ला पाव आहे. पाव किलोवर 20 ग्राम रे सेम, कोणता पण घ्या, सर्वांचा सेम भाव. चॉकलेट.
हे बघा देवे, जे पानावर पेटतात ते पानावर पेटतात ते आहेत ना? कशी आहे ती? एक
हा घ्यायची आहे.
हे बघा जुने आठवण. हे आता पहिले भरपूर असायचे असे, आता क्वचितच कुठेतरी मिळतात. आम्ही घेतो एक.
सातुकला घेतलेली
म्हणजे गाड्या बघा, एक एक एकशे गाड्या आहेत वेगवेगळ्या टाईपच्या, मोठ्या मोठ्या गाड्या भरल्या ते बघा,
बघ, सातुकली ती पण आहे बघ.
सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. हे कैसा आहे?
कौन सा ये बंदूक?
हां,
ये 650 का स्मोक वाला, स्मोक वाला, म्यूजिक वाला है।
650. खूप भारी भारी गाड्या आहेत सगळ्या. क्या प्राइस है इनका गाड़ी का ये सब?
कौन से वाले का? इसका 950 है ना, दूर वाली ट्रेन है ना, वो क्या है
हाँ, और ये जो येलो कलर का ये सामने है वो येलो कलर का?
ये वाला 1150.
हाँ, 1150.
कैसा है ये? दूर वाला, दूर वाला कैसा है?
ही गाडी घेते आम्ही, ट्रेन गाडी आहे. त्याचा डेमो दाखवतोय तो, बोलतो त्याच्यामधून स्मोक पण बाहेर येतो. बघूया आता काय डेमोमध्ये दाखवतोय.
पानी कैसे डालने का? अच्छा,
ही वाली गाडी येते, ट्रेन गाडी.
सब ओके है ना? ये पीछे का प्लास्टिक का आता है तो हा है की काय?
बड़ी क्या प्राइस है इनका? क्या प्राइस है?
450, 750, 850.
450. याचे 650, 450, याचे 450.
चला मंडळी, निघतो आम्ही आता. तरी एवढं काय अजून सेटअप झालं नाही आहे, बऱ्यापैकी बाकी आहे अजून. खूप साऱ्या गोष्टी करायच्या बाकी आहेत. आणि मेन मेन जे मंदिराचे ते खाली जी जागा आहे तिथे सर्कलमध्ये ज्या गोष्टी लागतात, मोठ्या मोठ्या आकाशवाण्या लागतात, भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज लागतात, तेच आज बंद आहे. आणि बोलतात की अजून सेटअप चालू आहे, उद्यापर्यंत चालू होईल. तर बघूया नेक्स्ट सेटअप आपल्याला यायला भेटत येऊ आपण. तर चला मंडळी, तात्पुरता व्हिडिओ थांबवतो इथेच. आम्ही निघालो घरी जायला, आता 9:30 वाजलेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
Tata.
चला भेटूया असंच पुढे छान छान व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
Bye bye tata.